एक मिनिट पकडू, एक मिनिट पकडू.
सर, या प्लॉटची जी पाहणी
थांबा थांबा थांबा. फोर भैया, फोर भैया हो क्या?
बेसिक साहेब, आज नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर काय जिल्ह्याची परिस्थिती आहे?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वच मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान शेतीचं पाहण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिला आणि त्यानुसार सर्व मुख्यमंत्री महोदयापासून तर सर्वच जण हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या शेताची पाहणी किंवा त्यांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या झालेल्या नुकसानाच्या संदर्भात चर्चा करत आहे आणि याचा अहवाल पुढच्या कॅबिनेटला येणाऱ्या माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांकडून घेणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज मी या ठिकाणी जे पाक जी काही परिस्थिती पाहतो आहे, अतिशय बिकट परिस्थिती आहे. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये जे नदीच्या बाजूचं असेल किंवा नाल्याच्या बाजूचं आहे, हे तर मोठ्या प्रमाणात खरडून गेलेली आहे जमीन. मग खरडून गेलेल्या जमिनीचं सुद्धा माहिती घेत असताना त्यामध्ये अनेक जमीन ही दुरुस्त होणारी आहे, अनेक जमीन ही दुरुस्त न होणारी आहे. त्याचंही एक वेगळं सर्वेक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे. त्यानंतर हळद असेल, केळी असेल, ऊस असेल, ऊसामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे, पिकामध्ये पाणी आहे आणि नक्कीच उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. कृषी विद्यापीठाच्या अनेक लोकांशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न तर सरकारचा राहणारच आहे, परंतु शेतकऱ्याचा उभा असलेला जो ऊस आहे शेतामध्ये त्याला परत उत्पन्नात घट कशी कमी करता येईल या संदर्भात सुद्धा त्याला मार्गदर्शन मिळण्यासाठी काय करता येईल याही संदर्भात मी चर्चा करणार आहे. आणि एकंदरीत पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये काय झालं त्याचा आढावा घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे हा अहवाल सादर करणार आहे.
साहेब, आता जे शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली, एखादा प्रकल्प रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, पण शेतकऱ्याला जे नुकसान भरपाई द्या अशी मागणी केली आणि याच अनुषंगाने जे शिवसेनेचे आमदार आनंद पाटील बोंढारकर सुद्धा असं म्हणले की एखादी योजना रद्द करा आणि शेतकऱ्याला मदत करा.
महाराष्ट्रामध्ये खरं तर अनेक विकासाचे प्रकल्प, महाराष्ट्र हे प्रगतिशील आणि विकासाच्या दृष्टीनं पुढं जाणारं राज्य आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भात आज अनेक विकास कामं महाराष्ट्रात चालू आहे, परंतु शेतकरी हा या राज्याचा केंद्रबिंदू आहे आणि शेतकऱ्याला सातत्यानं मागेसुद्धा आपण पाहिलं असेल, आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला एन डी आर एफच्या मदतीपासून दुप्पट मदत देण्याचा निर्णय घेतला, त्याच्यानंतर सततच्या पावसानं झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीला मदत दिली, तशाच पद्धतीनं कधी शेतकऱ्यासाठी या ठिकाणी सरकारनं पाहिलं नाही. यावेळेससुद्धा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळातले आम्ही सर्वजण शेतकऱ्याला या ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचा त्या तो नाराज होणार नाही हेच आम्ही काळजी घेणार आहोत.
ओला दुष्काळ आणि
आणि आता ओला दुष्काळ बऱ्याच ठिकाणी सरसकट मागणी होते. मी त्याला मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला सुद्धा असं वाटतं की सरसकट मागणी जर आपण केली तर सरसकट मागणीमध्ये मग सर्वांना थोडं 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 होईल. मग याच्यामध्ये ज्याचं नुकसान जास्त झालेलं आहे तो शेतकरीचं काहीतरी नक्कीच त्याला नाराजच होणार आहे. आणि म्हणून झालेल्या नुकसानीचं खऱ्या अर्थानं पंचनामा झाला पाहिजे, त्याचं क्षेत्रमोजणी झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्याला मदत मिळाली पाहिजे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तुटून जी मदत देत आहेत म्हणून, यावर कधी काय सांगणार?
हा सर, ते या यापूर्वी यापूर्वी जे आहे ते तीन हजार
साडेआठ हजार रुपये हेक्टरी.
ठीक आहे, याच्यापूर्वी शेतकऱ्याला आता नांदेड जिल्ह्यातसुद्धा आमचे सन्माननीय आमदार बापूरावजी या ठिकाणी आहेत, त्या दिवशी तेही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटले.
चारशे रुपये
पाऊस हा चालूच आहे, अजून मदतीचे वेगवेगळे जी आर आम्ही काढतोच आहे, वेगवेगळे निर्णय घेतोच आहे, अंतिम काही आम्ही म्हटलेलं नाही आहे. आणि म्हणून सरकार हे शेतकऱ्याची सर्व परिस्थिती पाहून या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्णपणे त्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे आणि सरकार नक्कीच शेतकऱ्याचा सर्व दृष्टीने विचार करणार आहे. आणि दुष्काळात तर आम्ही आहोत, परंतु शेतकऱ्यासाठी अल्प आणि दीर्घ मुदतीच्या संदर्भात सुद्धा काय करता येईल, त्याला कशा पद्धतीनं त्याचं मनोधैर्य मनोबल कुठेही खचू नये अशा पद्धतीचा या ठिकाणी त्याच्या पाठीची भूमिका आमची राहणार आहे.
शेतकऱ्याचं पूर्ण पीक पाण्यानं गेलेलं आहे. आता दसरा आला यायला, आता दिवाळी पण आहे, पण शेतकऱ्यांना भेटणार केव्हा हे मदत, किती दिवस?
पैशाचे खरं तर आपण पाहिलं असेल नांदेडचा जी आर निघालेला आहे, जवळपास मला वाटतं आता तो जी आर माझ्याजवळ नाही आहे.
पाचशे ते
पाचशे त्रेपन्न कोटी रुपये शासनाने जी आर काढून या ठिकाणी मदतसुद्धा जाहीर केलेली आहे. अजून पंचनामे सुरूच आहे, अजून पाऊस पडतोच आहे, अजून नुकसानीचं या ठिकाणी सर्वेक्षण आहे. आणि म्हणून एक जी आर निघाल्यानंतर अजून परत दुसरा जी आर निघणार नाही किंवा मदत मिळणार नाही असं तर होणारच नाही. जसे जसे सर्वे करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाकडे येईल तशा तशा पद्धतीची मदत सरकार या ठिकाणी देणार आहे.
ओके.
दरवाजा
ए, काय ए कोण आहे फोटोग्राफर?
या आमदार साहेब.
अरे
मधात येऊ नका रे, मधात येऊ नका.
ओ ओ दस्ती मा मोबाईल कॅमेरा माग करा.
ओ अरे बाबाजी.
मागे मागे वांदा सगळेजण येतात.
फोटोसाठी मारायला.
कोण आहे? आहे भाऊ पाठीमागे कोण आहे?
थोडं पाठीमागं सरकार, थोडं दिसू द्या ना शेतकऱ्यांना.
आता नवीन सूचना दिलेल्या आहे. कृषी विभागात कोण आहे आपलं? एससी होते ना?
कमी करू नका.
नाही, होतच नाही ना. आमच्या इथे एवढं मोठं शंभर ट्रक माती भरली तरी ते
नाही, नाही, तुम्ही म्हणाले क्षेत्र कमी करताय.
खरडून गेलं ना नदी.
शेत खरडून गेले.
नाही नाही तुमचं बरोबर आहे.
म्हणजे काही ठिकाणी ही परिस्थिती आहे.
गाराड पडते.
शेतकऱ्याची एक विनंती किती भरणार आहे?
आता तलाठी साहेबांना सांगितलं पाहिलं
आणि जो खरडून गेलेला आहे पण दुरुस्त होऊ शकते.
कसं करावं आम्ही? हे बघा, तुम्ही आठ हजार जाहीर केले, बियातच गेली, चार हजार बिया घेतली, हा, अडीच एकरामध्ये दोन नाही कटली. हा, कसं करावं आता तुम्ही सांगा.
गरीब माणूस आहे, एकदम गरीब माणूस.
हे बघा, काय पन्नास हजार रुपये जाहीर करा, द्या पन्नास तरी जाहीर करा एक.
आणि ओला दुष्काळ जाहीर.
आणि ओला दुष्काळ आहे बघा आता. काय करू मी आता सांगा? सगळे संत हे बघा तो हलू आली.
दोन जनावर साहेब याचे वाहून गेले.
हा, आपला आपला हो, मिळेल आता बघा, काय बघा बघा तुम्ही केली तर मिळेल.
मदत मिळेल ना त्याचं. जनावर गेले.
बघा की, काय
घेतलं. शेंगा पहिले लिया.
म्हणजे सांगायला सुद्धा आकडा लाजीरवाणा आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आता हायवेवरचे शेत पाहता, एवढं नुकसान झालेलं वाटत नाही, पण प्रत्यक्ष आपण जेव्हा पूरग्रस्त भागात जातो त्या ठिकाणी सगळी माती वाहून गेली. एवढा मोठा खर्च येणार आहे आता ते शेती नीट करायला. एक एकर आता नुसतं ते वावरातला काडी कचरा काढायला पाच हजार रुपयाला हे लेबर गुत्त घेतात. किमान सरकारनं आता विचार, एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान पन्नास हजार रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना द्यावी. याचं कारण असं आहे की गेल्या दहा पंधरा वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं, त्याचं कारण अनेक आहेत, पण त्याचं नेमकं काय झालं की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्जबाजारी झाले. अक्षरशः आजची जी सण आहेत ते आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही मला वाटतं आपल्या नांदेडच्या एस आर टी विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केला आहे की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्याला जगत आहेत आणि हे सत्य परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला. परिस्थिती खूप वाईट आहे. किमान एकरी पन्नास हजार रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल, नाहीतर अराजकता माजेल. एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे. तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते गोड गोड बोलतायत, तुम्हाला बरं वाटतं, पण हे खरं नाही. खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे. मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून विनंती, थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. आम्हा आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही. तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही मायबाप आहात, सरकार आमचं मायबाप आहे.
नाही, मी जाऊन आलो ना आता गावात, इकडे हदगावला आमदार साहेब आहे, आतमध्ये आतमध्ये गेलो आम्ही.
होय होय, माझी एक मायबाप म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून.
आपल्याकडून अपेक्षा आहेत साहेब, आपल्याला आपल्याकडून अपेक्षा आहेत, भूमिपुत्रांना.
विरोधी पक्ष सध्या नाही साहेब, विरोधी पक्ष जिवंत नाहीये, विरोधी पक्ष संपलाय आणि खरं तर विरोधी पक्षाकडून अपेक्षा असतात पण ते संपलेत.
तो साहेब भाजपाचे कार्यकर्ता सांगावं जरा.
माझ्या मते ते मेल्यात ग्रंथी आहेत. आपण जिवंत आहात, सत्तेत आहात, आपण ही मदत करावी. आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जात आहे, आपण आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी.
नाही, पण आता आता मागच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना
जी
मोबाईल जरा खाली करा.
पाहणी ते स्वतःही आले, आम्ही फिरून राहिलो. वेगवेगळ्या स्तरावर कशा पद्धतीनं मदत करता येईल, कारण आम्ही परिस्थिती पाहतो आहे.
त्याबद्दल कौतुक साहेब केलंच पाहिजे, बांधापर्यंत शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.
हा, आणि आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खरडून गेलेलं क्षेत्र, त्याच्यामध्ये दुरुस्त होणारं कोणतं क्षेत्र आहे, दुरुस्त न होणारं कोणतं आहे, त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल, त्याच्यानंतर सर्व पिकं कसे कव्हर करता येईल, या सर्व सविस्तर चर्चा झालेली आहे.
एक लाख कोटीचा विषय हजार कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री महोदयांना. पाच वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो साहेब,
पण ठीक आहे ना, विका विकासाच्या संदर्भात आता विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
पण चौतीसशे रुपयांना साहेब आधार भेटत
ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष देईन. आता दौरे सर्व चालू आहे, सरसकट शब्द आला तर आमच्यावर प्रेशर
साहेब बाईट करू साहेब.
बरं साहेब, त्याच्यामध्ये
येतो, त्याच्यामुळे मग काय होते,
साहेब. तुम्ही हा विषय आला नसता विम्यातले जर हे चार ट्रिगर काढले नसते, आज विम्याचे पैसे आले असते.
साहेब त्याच्यामध्ये
आज काय झालं, आज आता कुणाच्या तोंडाकडे बघायचं आम्ही? तुम्ही विम्याचं काढलं तर आम्ही तुम्हाला बोलणार ना साहेब.
आणि
तो विषय आला असता.
आज पैसे आले असते ना आम्हाला विम्याचे, ते बंद झाले.
एकरी चौतीसशे रुपये द्यालो, एका एकरला एक सोयाबीनची बॅग पस्तीसशे रुपयाला आहे, खताचं पोतं दोन हजार रुपयाला आहे, बियाण्याचे बी पैसे देईन झालं सरकार.
पण हे साहेब, हे हे
इतकी तुटपुंजी मदत आहे की सांगताय सोय नाही. लाज वाटायली सर ती मदत घ्यायला.
हा राग नाहीये, मनात वाटलेलं एकदम
इतकी तुटपुंजी मदत आहे.
या आसमानी आसमानी संकटाला झेलू साहेब आम्ही, म्हणजे आमच्यावर केळी उत्पादक शेतकऱ्यावर जे सुलतानी संकट आहे की केळीला आज व्यापारी घ्यायला तयार नाही.
विम्याचं ट्रिगरचं काढलं नसतं साहेब, हातानं तुम्ही पायावर धोंडा मारून घेतला सरकारने.
शंभर रुपयावर दोनशे रुपयावर एवढा भाव आणून ठेवला साहेब. काही काही ठिकाणी आमचे पंचवीस तीस किलोचं भरणारं घड आम्हाला दहा रुपये वीस रुपये नगाना द्यावं लागेल. म्हणजे त्या जे नेणार आहे आम्हाला त्याला म्हणावं लागेल फक्त वावर खाली करून द्या आम्हाला, जेणेकरून ते वावर खाली करायला तरी पैसे लागते, ते सुद्धा न्यायला तयार नाही.
नेण्या कोणी व्यापारी बी नेण्या गेले.
ते केळीच्या आमचे जे केळी उत्पादक शेतकरी साहेब त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही स्पेशल तरतूद करून आपण त्यामध्ये काहीतरी
आता मी
आमचा
भरीव मदत करावी
मी तुमच्या
हेतू आहे
एवढी हात जोडून विनंती.
तुमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी.
आपण भावना सरकारपर्यंत पोहोचाव्या, बस बस बस. बिलकुल तुम्ही सरकारचे प्रतिनिधी आहात आणि साहेब आपल्या चुका मान्य करा.
आणि आपल्याकडून अपेक्षा आहे साहेब.
Sir sir.
विम्यामध्ये सरकार.